हां, चालतंय.
Thank you.
या परिस्थितीमध्ये आहेत. घातलं I card? तुमचं I card कुठे आहे? I card नाही आहे? नाही, यांचं पण I card नाही आहे. I card कुठे सर? बस का सर? त्याच I कार्डावरती आपल्याला पेमेंट भेटून राहिले आणि तुम्ही I card नाही घालत. घाला घाला बरं. धन्यवाद, I love you. तुम्ही ट्रेनी आहेत ना? यांना पण I card द्या. परदेशी यांना पण I card द्या बरं. टेम्पररी I card द्या. मी बोलल्यानंतर घातलंय. I love you. हे I love you लक्ष राहू द्या आणि रोज I card घालून या, बरोबर? आपण इथं बसताना तर विचारा त्यांना, I card घ्यावा. बिना I कार्डाचा माणूस कोण असणार आहे बसणारा? फ्रॉड, बरोबर ना नवनाथजी? I card घालणं गरजेचं आहे की नाही?
गरजेचं आहे, गरजेचं आहे, 100%.
कुठे जायचं आता? तुमचं काय काम आहे अजून?
झालं.
झालं का?
हां, इकडचं झालं. मामाने
मामा, मामा, I card घाला प्लीज. जरा I card घाला. हां, I card घाला. हां, साहेबांना द्या. I card घाला. तुम्ही काय कर्मचारी का?
शिक्षण विभागात जायचं का?
हां, नाही. हां, very good, very good, thank you. I card घातले ना? Thank you, thank you, thank you. हां, ताईंनी पण I card घातले. I card, I card, I card घाला राव.
तुमचा I card कुठे आहे?
तुम्ही कर्मचारी आहेत का ताई?
हो.
I card घाला मॅडम. नाही नाही, कुठे असू द्या, I card घाला हो. I कार्डावरतीच पगार भेटून राहिलाय बघा. जुन्नरमध्ये प्रथमच घडतंय, कारण का आमच्याकडे वेळ नाही आणि आमच्याकडे तसे पदाधिकारी कार्यकर्ते नाही आहेत. तुम्ही कशाला आलात ताई? रिटायर आहेत. Very good. तुम्ही कर्मचारी आहेत का? कर्मचारी आहेत ना? मग I card घालून फिरा. I card हे प्रत्येकाने घालायला पाहिजे. आम्ही टोप्या घालून राहिलो तर. आता हळूहळू सगळेजण I card घालतीलच, पण सांगायची गरज लागली नाही पाहिजे आय कार्डाची वगैरे. हे काय माझं काम नाही आहे. I card घालणं गरजेचंच आहे. सभागृह आहे, मीटिंग चालू आहे, डिस्टर्ब नाही करू शकत. आता पटापट पटापट लोक I card घालतात. कृषी व विज्ञान काय हो, कुठलं डिपार्टमेंट आहे? कृषी. I card घातले तुम्ही, धन्यवाद सर. I card नाही तुमच्या गळ्यामध्ये. कर्मचारी का तुम्ही? I card कुठे ठेवले सर? हा, नाही का? घरी आले का? यांचं I card घरी राहिलेले आहे. उद्या घालणार तुम्ही? हां, चला, thank you. I card घरी राहिले, उद्या घालतो म्हणून बोलले. Thank you.
I card हे गळ्यामध्येच पाहिजे. प्रशासन विभाग, प्रशासन विभाग म्हणजे कसलं हो?
आवक जावक वगैरे सगळं.
आवक जावक.
हा, तक्रार.
धन्यवाद, बरं वाटलं तुम्ही I card घातल्याबद्दल. कारण का जवळजवळ तुमच्याकडं नाहीये. कर्मचारी का तुम्ही? I card कुठे आहे? खिशात काय करताय? त्याच्यावर पगार भेटू राहिला की नाही? काय झालं तरी नाही नाही, जेव्हा काय इश्यू होईल तुमचा, हॉस्पिटलचा विषय होईल, रोड ॲक्सिडेंट होईल, इथं काय अटॅक आला तर डॉक्युमेंट्स काय लागतं? कर्मचारी लागतो की नाही? कर्मचाऱ्याचं प्रूफ काय आहे सांगा ना. I card, बरोबर ना सर? हो, thank you तुम्ही I card घातल्याबद्दल. कोण नाही, thank you. रोजच I card घाला, मी कधी येऊ शकतो वगैरे ते. पंचायत समिती विभाग, पंचायत विभाग कोण नाही इथं? खाली सगळं. सुट्टी झाली का? कर्मचारी तुम्ही? मीटिंग आहे का? नाही, तुमचं I card वगैरे नाही गळ्यात म्हणून बोललो वगैरे. लंच ब्रेक म्हणून I card नाही का? ठीक आहे, चालेल, चला. बघा, ही जुन्नरच्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यामध्ये पंचायत समितीची ही अवस्था आहे. आज फर्स्ट राऊंड आहे, माझ्या कामासाठी मी आलोय. तर I card आणि सोबतच अचानक भेट झालेली आमचे तडफदार मनसेचे नवनाथ वाळुंजी. नवनाथ वाळुंजी, I card important आहे की नाही?
100% कार्यालयात I card परिधान करणं गरजेचंच आहे.
आणि जेव्हा यांना काय होतं का अटॅक बिटॅक वगैरे, हार्ट अटॅक होतो किंवा ॲक्सिडेंट झाला किंवा क्लेम करायचा असेल तर काय मागितलं जातं?
नाही नाही, आता I कार्डच मागितलं जातं.
I card मागितलं जातं ना, मग तो I card हे खिशात ठेवून राहिलेत, काय उपयोग आहे?
हा, 100%. नाही नाही नाही.
I card नसेल तर कामाला येऊ नये माणसाने बाबा. सुट्टी.